आता सर्वच उमेदवार आमचे आहे म्हणून मी हे सांगू शकत नाही, पण योग्य माणूसच निवडून येणार आहे.
Snow Music Studio. Snow Music Studio.
मतदान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून मतदान करण्याचा अधिकार दिला. तमाम नागरिकांना विनंती आहे की घराच्या बाहेर निघून सर्वांनी मतदान करावे आणि जे पहिल्यांदा मतदान करताय त्यांनाही घराच्या बाहेर पडून मतदान करावे. आपल्या मतदानाचा हक्क बजावून लोकशाहीला मजबूत करावे.
भाऊ, एकंदरीत भुसावळ शहराचा लीड पाहिलं असता लीड कोणाला जास्त असेल?
आता सर्वच उमेदवार आमचे आहे म्हणून मी हे सांगू शकत नाही, पण योग्य माणूसच निवडून येणार आहे.
चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर. भारतीय संविधान दिनानिमित्त केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. दिनांक पंचवीस व सव्वीस नोव्हेंबर रोजी All India S C S T Railway Employees Association तर्फे दोन दिवसीय केंद्रीय वार्षिक अधिवेशनाचे नागपूर येथे आयोजन. सर्व S C S T association मंडळ पदाधिकारी, कार्यकर्ते तथा सदस्यांना उपस्थित राहण्याचे जाहीर आवाहन. आयोजक मध्य railway zone All India S C S T Railway Employees Association. चलो नागपूर, चलो नागपूर, चलो नागपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.